हो, कोंबडी कापते, नारियल.
हा. हा.
असं झाला.
नवाखाने म्हणजे काय सांगा बरं?
नवाखाने म्हणजे सर आमचं असे आहे, आम्ही आता नवीन म्हणजे आता दानामध्ये आता कसं 12 महिन्यात आता 4 महिने आमचे शेतामध्ये आम्ही मेहनत करतो, नाही का. आता शेतातलं आमचं नवाखाने म्हणजे नवीन दान आम्ही अगोदर देवाला देतो, आमच्या देवात नाही का. नंतरच आम्ही त्या मग आम्ही म्हणजे त्या दान मग आम्ही मग खातो. अगोदर आम्ही देवाला देतो, त्यालाच आम्ही म्हणजे नवीन नवाखाने आहे.
हो का?
हा.
मस्त. अजून काय काय करता जेव्हा धान देता तेव्हा घरी?
म्हणजे तिथं आम्हाला जास्त नाही, म्हणजे 2 बाटल दारू लागतो नाही का. कोणी पिल्ले पण कापतात ना, कोणी कोणी नारळ पण पूजा करतो आम्ही त्या दानासोबत नाही का.
हा हा
ज्याच्याकडे काहीच नाही त्यांना लिंबूमध्ये पण कार्यक्रम होतो.
नवाखान्यासाठी गावातले सर्व लोक एकत्र जमतात. मग कोंबडे, बकरे, नारळ हे सगळे देऊन आपल्या देवाला पुजतात आणि नवा खातात. ह्या सणामध्ये लहान मुलांचं खास आकर्षण असतं. खास म्हणजे ते येतात, बघतात, त्यांचे बुजुर्ग काय करतायत ते पाहून त्यांचं अनुकरणही करण्याचा प्रयत्न करतात आणि मज्जा करतात. ह्या प्रकारे सगळे हा सण साजरा करतात आणि मज्जा करतात.